प्रशांत, कसं काय वातावरण?
लई बेकार. परत पुण्यात यायचं नाही भाऊ. पुण्याला डेंजर आहे. आणि काय बोल ना.
काय पाऊस आहे, इतका पाऊस असतो पुढं.
गडी व्हायचं.
भिजला जेवढा आहे, आंघोळ केल्यासारखा. हे आपली व्हॅन. अरे बासा कसे भरले कापा कापा मेंढरा भरले म्हणे. भावांनो, पुण्याला आलोय आणि आपल्याला जायचं होतं शंकर बाबांच्या मठामध्ये. तर तुम्हाला सांगतो भावांनो, इतका भयानक पाऊस आहे ना पुण्यामध्ये, तर त्याचं माप नाही एवढा पाऊस आहे. आणि आपण आता या ठिकाणी थांबलोय चहा घेण्यासाठी, चहा घेतोय. प्रशांत आहे आपल्यासोबत आणि चहाचं दुकान आहे तिकडं, पप्पा वगैरे आणि आदेश थांबलेला आहे. सगळे आपली गँग आहे. आपली व्हॅन तिकडं समोर लावलेली आहे.
इथून आम्ही दर्शनाला जाणार आहे शंकर बाबा.
कुठं जायचं? शंकर बाबांच्या मठात जायचं. हे छोट्या बी आपलं.
शंकर बाबा मठ धनकवडी.
शंकर बाबा.
जय शंकर.
जय शंकर. भावांनो, ब्लॉगमध्ये शेवटपर्यंत राहा. तुम्हाला बॅक कॅमेऱ्याने पाऊस दाखवतो, वातावरण दाखवतो भावांनो. इकडलं खूप भयानक पाऊस आहे, नाद नाही करायचा पावसाचा. का भयानक पाऊस आहे ना, ते समोरचं काही दिसतच नाही. आपली व्हॅन लावलेली तिथं पाहू शकता, तिकडं व्हॅन आहे. वातावरण तर लय खतरनाक आहे.
पाण्याचा धूर.
नुसतं पाणीच पाणी. प्रशांत, कसं काय वातावरण?
लई बेकार. परत पुण्यात यायचं नाही भाऊ. पुण्याला डेंजर आहे. आणि आम्ही ट्रॅफिक मध्ये अर्धा तास अडकलो. आता इथून पुढे आम्हाला लग्नाला जायचं होतं, पण लग्न कॅन्सल झालं आमचं. तर आम्ही आता शंकर बाबांचे दर्शन घेऊन आता परत रिटर्न नगरला येणार आहे. लई डेंजर आहे.
लग्नामध्ये सगळं विषय सगळा पक्का झाला असं.
लग्न लागून गेलं, सगळे वराड घरी गेलंय.
वरड घरी गेले.
आमचे मित्रच फोन आला तर येऊ नका म्हणले, जा घरी आता.
आता जेवायचं कसं करायचं मग प्रशांत?
नाही, आता बघू एखाद्या हॉटेलला आपण निवांत जिथं
एवढ्या पावसामध्ये तर काय हॉटेल भेटायचं रे.
बघून बघू ना.
चला भावांनो, आता जाऊया, बसू गाडीमध्ये. तर पाहू शकता सगळे चप्पल वगैरे सगळं ओल्लं झाले. आता गाडी पूर्ण घाण होणार आहे आपली.
एवढं कडक मध्ये आवरून आलतो आम्ही, सगळं हे सत्यानाश झाला.
हे काय म्हणतो,
कंटर काय असं तो बोल ना.
काय पाऊस आहे, इतका पाऊस असतो कुठं या.
गडी वाईट.
भिजलाच एवढा आहे, आंघोळ केल्यासारखा. आमच्या आदेश पाहिलवान जमलं का?
हा, जमलं जमलं.
चला चला चला, पाऊस. हे आपली व्हॅन. अरे बासा
वागो.
कसे कसे भरले का गापा मेंढरा भरले म्हणे असं वाटतंय. खराडी बायपास.
7 मिनिटं हो का इथून खराडी बाईक.
भावांनो, मॅप लावलाय आता, पाहू शकता. आणि मोकार ट्रॅफिक जाम झाली या ठिकाणी.
पुढे 7 मिनिटं पुढे. अरे, इकडं बी लय ट्रॅफिक आहे.
कोणता रोड आहे
थोडं पुढे आहे, 7 मिनिटं आहे.
पुढे आहे का अजून?
बायपास पुढे आहे, इथून नाही आहे. 2.5 किलोमीटर वर.
भावांनो, इतकी बेकार ट्रॅफिक आहे ना, आणि आपल्याला टर्न मारायचं आहे खराडी बायपासून. आलो कुठं ते काय समजायला नाही आता आपल्याला. पाऊस बघा, पाऊस, इतका पाऊस आहे ना भयानक. रस्त्यावर नुसतं पाणीच साचलंय नुसतं. आता येरवडामध्ये आम्ही,
येरवडा येरवडा.
येरवडा जेल.
In 200 meters, keep right to continue on National Highway
जातो रोडवाडा कुठे?
नुसतं रस्त्यावर पाणी साचले.
753M.
इकडे जातो मी, इकडच्या साईडला गोळीवाडा आहे.
तो फुटला तरी काय नाही मग.
भावांनो, पुन्हा एकदा ट्रॅफिक लागली, पाहू शकता तुम्ही. आणि हे मॅप चालू आहे आपल्या या ठिकाणी.
लेट झाला ना.
आणि इकडं पब्लिकला विचारत विचारत आपण चाललोय शंकर महाराजांच्या मठात.
हा, पाऊस कॅन्सल आहे, पाऊस नसल्यावर.
मठ काय सापडणार नाही आपल्याला. रात्रीचा टाईम आहे, त्यामुळे मला पण काय रस्ता लक्ष द्यायना नाही.
त्यांना काही घेणं नाही.
आता या मामांनी सांगितलंय इकडं वळायचं राईटला,
नाही घ्यायचं आम्हाला, करा काय करा.
वळा आता राईटला. मग काय,
काय नाही, मग ते त्यांच्या काय सोपं आहे का ते?
हे राईट टर्न घेतलेलं आहे आता आपण.
पाणी पावकी साईडला किती वेळ झालं?
किंवा मी तिकडेच चाललाय.
पाहूया आता अजून किती वेळ लागतोय. जवळपास अर्धा ते एक तास झालाय आपण,
Continue on Shankarsheth Road for 1 kilometer.
अर्धा ते एक तास झालाय लोकेशन सापडतोय.
व्हिडिओ बाद झाला.
A few moments later.
भावांनो, फायनली शंकर महाराजांचं मठ जवळ आलेलो आहे आपण.
हॅलो हॅलो
पाहू शकता इकडं पाठी.
ते बटन खाली घेतलं का?
भावांनो, फायनली आलोय शंकर महाराजांच्या मठामध्ये.
एक फोटो काढतात.
इतका भयानक इथं ट्राफिक लागली भावांनो, आम्हाला इतका पाऊस लागला. फायनली आता पोहोचलोय. पाऊस पण येतोय, पाहू शकता. हे आपले सगळे पब्लिक व्हॅन इकडं आपले पार्क केली आणि तुफान पाऊस चालू आहे. मोबाईल भिजतोय सध्या, पण तुमच्यासाठी मी शूट करतोय भावांनो. पाहू शकता शंकर महाराजांच्या मठामध्ये आलेलो आहे आपण. चला आता जाऊया आतमध्ये. गेट लावून घेतलेलं आहे, बघूया आता काय सीन आहे चाललं. काय झालं?
हा, टाइम झाला त्यांचा.
बंद झालं? अयो,
बाहेरून सिगरेट दाखवू राहिले.
<laughs> बाहेरूनच सिगरेट दाखवतात ते. शंकर महाराज मठ या ठिकाणी लय मोठा सीन झाला. आपण एवढं मेहनत करून एवढं भिजून आलो या ठिकाणी आणि मठच बंद झालं. पाहूया आता हे दादा काय म्हणतात ते.
चार जणच आहे फक्त. आणि आम्ही लय लांबून आलोय. काय झालं आम्ही ना
काय म्हणते? पलीकडून जायला लावलं काय? चला आता जाऊया पलीकडून, पाहूया आता पलीकडून रोड आहे का नाही. चला रस्ता हो, थोडे फ्लॅश चालू करतो. इकडून तर आहे उघडं. अरे वा, म्हणून गेट बंद झाले आणि या ठिकाणाहून दर्शन घेतलं आपण. भावांनो आता आलोय आतमध्ये. मंदिर तिकडे आहे, मेन मंदिर. या ठिकाणी महाराजांचा फोटो आहे. म्हणलं आता या ठिकाणी दर्शन घेऊन रिटर्न जावं, कारण बाबा आपल्याला रिकाम्या हाताने या ठिकाणून पाठवणार नाही आहेत. या ठिकाणी काय ना दर्शन झालं आपलं, आहे की नाही प्रशांत भाऊ? जय शंकर. पाऊस खूप भयानक पाऊस आहे बाहेर. चला आता आपण पण दर्शन घेऊया.
जय शंकर. सोनू भाऊ आपले दर्शन घेताना. जय शंकर.
महाराजांच्या मठामध्ये यायला आम्हाला थोडा उशीर झाला, त्याच्यामुळं या ठिकाणी मठाचे दरवाजे बंद झाले.
मठ बंद झाल्यामुळं आम्ही या ठिकाणी इकडं मागं फोटो आहे महाराजांचा, त्या फोटोचं दर्शन घेतलं भावांनो. आणि या ब्लॉगच्या माध्यमातून तुम्हाला पण फोटोचं दर्शन करून दिलं. आपण जाणार आहोत बाहेर, आपली व्हॅन घेणार आहोत आणि आपण निघणार आहोत नगरच्या दिशेने, कारण आपलं आत्ता इथं 10:30-11चा टाईम झालेला आहे जवळपास आणि आपल्याला नगरला पण पोहोचायचं, खूप टाईम होणार आहे. पाऊस आता सगळं वल्ल झालं आहे, खूप भिजलो आहे, इतकं भिजलो आहे ना मला असं वाटतं आता आजारी पडत असतो मी. या आपला मित्र प्रशांत येतोय. आता दर्शन वगैरे झालेलं आहे आणि या ठिकाणी आपण जेवण करण्यासाठी थांबलेलो आहे. बघूया आता जेवण वगैरे करूया या ठिकाणी आणि निघूया नगरच्या दिशेने.
आहेत ना ती फोटो
फोटो आहेत ना मित्रांनो. सीन असा झाला की शूटिंग करता करताय ना आमचा मोबाईल पकडला गेला आणि तुम्हाला तर माहिती आहे या ठिकाणी शूटिंग करायला परवानगी नाही आहे. मोबाईल पकडला गेला आणि त्यांनी सगळे फोटोज वगैरे व्हिडिओज वगैरे आम्हाला डिलीट करायला लावले. तर <laughs> मी ते फोटोज वगैरे डिलीट केले आणि फोटोज डिलीट केलेले फोटो आपले रिसायकलमध्ये बिनमध्ये असतात फोटो, तर ते आम्हाला म्हणत होते रिसायकल बिनमध्ये पण डिलीट करा. तर आम्ही आलो पळून, असा सीन झाला. आता आलो या ठिकाणी जेवण करायला, जेवण वगैरे करूया आता. तुम्हाला पण दाखवतो जेवणामध्ये काय काय आहे. चला आता जेवण. भावांनो या ठिकाणी आपलं जेवण आलेलं आहे. सगळं अपलोड करेन ना मी सगळे. हां ठिकाणी जेवण आलेलं आहे, खिचडी आहे, चपाती आहे, भाजी आहे. चला आता जेवणाचा आनंद घेऊया. भावांनो प्रशांत बसला समोर, काय म्हणतो बघा. बोल की प्रशांत,
जय शंकर मित्रांनो, इथं आम्हाला एक नंबर हॉटेलच्या जेवणाला काय करताय, असं एक नंबर जेवण आहे.
कसं काय जेवण प्रशांत? ऐक काय,
20 रुपयात एक नंबर आहे. महाराजांचा प्रसाद, खिचडी, बटाट्याची भाजी, चपाती. विशेषतः आम्हाला आतून आतली खिचडीचा पण प्रसाद भेटला, मंदिर बंद असून पण एकदम पद्धतशीरपणे सगळं झालंय. जय शंकर, जय जेवायला,
जय शंकर. जेवा जेवा या भावांनो जेवायला. खिचडीचा प्रसाद आहे. भावांनो फायनली या ठिकाणी जेवण झालं आहे आपलं आणि खूपच सुंदर असं जेवण होतं. 20 रुपये घेतले त्यांनी. आणि जय शंकर.
जय शंकर.
हे आपलं प्रशांत आहे.
हॉटेलच्या जेवणाला काय करता, असं जेवण एक नंबर होतं,
20 रुपये चार्ज केलं मित्रांनो. एकदम फुल जेवण झालंय आणि एकदम पद्धतशीर. आता असं वाटायला लागलं झोप यायला लागले आता, रात्री टाईम झालाय.
स्वर्गातलं जेवण एकदम.
मित्रांनो हा ब्लॉग या ठिकाणी एंड करतोय मी, कारण पाऊस खूप आहे, मोबाईल पण भिजतोय.
आणि आम्ही आता नगरला निघलोय. जय शंकर,
अहिल्यानगरला निघलो आता आणि पाऊस पण खूप आहे, त्यामुळे मोबाईल भिजतोय. हा ब्लॉग एंड करतो मित्रांनो. हा ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा.
जय शंकर.
जय शंकर. चला बाय बाय.